नमस्कार. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरमधील सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी यांचं स्वागत करतो. औरंगाबाद जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था छत्रपती संभाजीनगर याची निवडणूक लागलेली आहे आणि त्याचं मतदान उद्या दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत होणार आहे. तर या निवडणुकीमध्ये माननीय संजय माळणकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मित्र साधना सहकारी प्रगती पॅनलच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमधील सर्व संवर्गातील कर्मचारी एकूण 13 उमेदवार उभा राहिलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देशमध्ये म्हणजेच निवडणूक उद्या निवडणूक आहे, तर निवडणुकीमध्ये मतदान कसं करायचं. जवळपास सर्वच कर्मचाऱ्याकडून, जे ग्रामीण भागातले कर्मचारी आहेत त्यांच्याकडून शंका उपस्थित केल्या जात आहे की नेमकं मतदान कसं करायचं, काय मतदान आहे. तर या बाबतीत मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आजचा विषय आहे आपला औरंगाबाद जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित छत्रपती संभाजीनगर यांचे मतदान कसे करावे. तर सर्व कर्मचारी बांधवांना मी ही माहिती व्यवस्थित सांगणार आहे. तर यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर 5 प्रकारच्या मतपत्रिका असणार आहेत. तर 5 प्रकारच्या मतपत्रिकेला वेगवेगळे कलर असणार आहे. तर यामध्ये मी माहिती दिलेली आहे, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. 5 मतदारसंघ आहेत आपले. सर्वसाधारण मतदारसंघ, त्याचं कलर पांढरा, दुसरा विजा भज विमा प्र मतदारसंघ, इतर मागासवर्गीय मतदारसंघ, अनुसूचित जाती जमाती, महिला राखीव मतदारसंघ. तर असे 5 मतदारसंघ आहेत. तर 5 मतदारसंघामध्ये वेगवेगळे 5 कलरच्या मतपत्रिका तुम्हाला येणार आहे. तर हा जे कलर म्हणजे जे रेग्युलर निवडणुकीमध्ये कलर घेतात तो कलर मी घेतलेला आहे. तर यामध्ये बदल पण होऊ शकतो, मतपत्रिका बदलणार नाही पण कलरमध्ये बदल होऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला 5 मतपत्रिका भेटणार आहे आणि 5 मतपत्रिकेचं मतदान कशा पद्धतीने करणार आहे ते पण मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर तुम्ही PDF पाहू शकता. तर सर्वप्रथम 1 नंबर पाहूया आपण, सर्वसाधारण मतदारसंघ. तर सर्वसाधारण मतदारसंघ यामध्ये सर्वात जास्त उमेदवार असणार आहे. तर एकूण 13 मतदार, एकूण टोटल सॉरी यामध्ये 18 मतदार उमेदवार उभा राहिलेले आहे. तर या मतपत्रिकेमध्ये टोटल 18 उमेदवार आहेत. तर 18 उमेदवारपैकी तुम्हाला 8 मतदार जे उमेदवार आहेत तर 8 तुम्हाला ठस्से मारणं आहे. तर या मतपत्रिकेमध्ये तुम्ही फक्त 8च मतदान करायचं आहे. जर तुम्ही 9 मतदान केलं किंवा 7 मतदान जर केलं तर तुमचं मतदान बाद होणार आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता आपले पॅनल मित्र साधना सहकारी पॅनलचे 8 उमेदवार यामध्ये आहेत. तर तुम्ही पाहू शकता सिरियल नंबर 3 खोडपे सतीश, 4 नंबर श्री गजहंस दादासाहेब, 3 नंबर श्री योगेश गवळी, 9 नंबर श्री पाटेकर अशोक बाबुराव, 10 नंबर श्री बिडाई ज्ञानेश्वर, 12 नंबर श्री माळणकर संजय भानुदास, 16 नंबर श्री वाघचौरे शांतीराम कचरू, 17 नंबर श्री सोनवणे श्रीराम. तर असे एकूण आपले 8 जे उमेदवार आहेत त्यांच्या चिन्ह कब्बशीच्या समोर तुम्हाला असं ठस्सा मारायचं आहे. ठस्सा मारत असताना बरोबर सेंटरमध्ये तुम्हाला ठस्सा मारायचा आहे. ठस्सा किंवा शिक्का जे काय असेल ते तुम्हाला मारायचं आहे. तर व्यवस्थित शिक्का मधोमध मारायचा आहे. तर अशी ही झाली सर्वसाधारण मतदान पत्रिका. त्यामध्ये जी दुसरी मतपत्रिका तुम्हाला भेटणार आहे ती विजा भज विमा विमाप्र सदस्य यांची ती मतपत्रिका असणार आहे. ह्या मतपत्रिकेमध्ये फक्त 2च उमेदवार असणार आहे. त्यामधलं 1 नंबरचं मतदार श्री महादेव शामराव पवार यांचं चिन्ह आहे कब्बशी आणि त्याच्यासमोर तुम्हाला फुल्ली मारणं आहे. तर या मतपत्रिकेमध्ये तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की 2च उमेदवार आहेत फक्त, तर दोन्हीपैकी तुम्हाला एकच कब्बशीचं चिन्ह मारायचं आहे. तर अशा पद्धतीनं तर आपण पाहूया पुढची मतपत्रिका. पुढची मतपत्रिका इथं मागासवर्गीय मतपत्रिका. तर ही मतपत्रिका पिवळ्या रंगाची असू शकते, याच्यामध्ये कलरमध्ये बदल होऊ शकतो, पण आपण पिवळा कलर घेतलेला आहे याच्यामध्ये. तर यामध्ये श्री गणेश कातार 1 नंबरलाच असणार आहे, त्यांचं चिन्ह आहे कब्बशी. कब्बशीच्या समोरच्याच जो चौकोन आहे त्यामध्ये तुम्हाला शिक्का मारणं आहे, ठस्सा मारणं आहे. तर अशा पद्धतीने या मतपत्रिकेमध्ये फक्त 2च उमेदवार राहणार आहे. तर पाहूया पुढची मतपत्रिका. पुढची मतपत्रिका आहे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती मतदारसंघ. तर या मतपत्रिकेमध्ये पण 2च उमेदवार असणार आहे. तर त्यापैकी 1 नंबरचे उमेदवार श्री वाघ प्रमोद भट्टू यांचं चिन्ह आहे कब्बशी. कब्बशी समोर तुम्हाला बरोबर मधोमधी तुम्हाला शिक्का मारणं आहे. तर याची मतपत्रिका पिंक गुलाबी मतपत्रिका असू शकते. पुढं पाहू शकता तुम्ही, ही मतपत्रिका महिला राखीव मतदारसंघाची आहे. तर यामध्ये 4 उमेदवार असणार आहेत. 4 उमेदवारपैकी 3 नंबर आणि 4 नंबरचे उमेदवार परदेशी सुनीता रामचंद्र सहाने शैला किशन. तर यांचं चिन्ह कब्बशी. कब्बशी समोर एकदम मधोमध चौकोनामध्ये तुम्हाला शिक्का मारणं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला सर्व 13 ठस्से मारायचा अधिकार आहे, म्हणजे 13 शिक्के तुम्हाला मारणं आहे. त्यामध्ये तुम्ही सर्वसाधारण मतदारसंघामध्ये तुम्हाला 8 ठस्से कब्बशी समोर मारणं आहे. विजा भज विमा मतदारसंघ यामध्ये तुम्हाला हिरवी मतपत्रिका असणार, त्यामध्ये 1 शिक्का मारणं आहे. इतर मागासवर्गीय मतदारसंघामध्ये तुम्हाला 1 शिक्का मारणं आहे आणि अनुसूचित जाती जमाती या मतदारसंघामध्ये तुम्हाला 1 शिक्का मारणं आहे. आणि शेवटचा महिला राखीव मतदारसंघ या मतदारसंघामध्ये तुम्हाला 2 शिक्के मारणं आहे. तर मतपत्रिका मी तुम्हाला सांगितलेली आहे. अशा पद्धतीनं सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 8 ठसे, त्याच्यानंतर विजा भज विमा प्रमध्ये 1 ठसा आणि इतर मागासवर्गीयमध्ये 1 ठसा, अनुसूचित जाती जमातीमध्ये 1 ठसा, आणि महिला राखीव मतदारसंघामध्ये 2 शिक्के तुम्हाला मारणं आहे. तर असे एकूण तुम्हाला 13 शिक्के मारण्याचा अधिकार आहे. तर 13 शिक्क्यापैकी तुमचे एक जरी कमी शिक्का पडला गेला तर ती मतपत्रिका बाद होऊ शकते. अशा पद्धतीने 13ही जे ठसे आहे तुमचे 13 ठसे कब्बशी या चिन्हासमोर तुम्हाला ठसे मारणं आहे आणि सर्व मित्र साधना सहकारी प्रगती पॅनलला विजय करून देणं आहे. तर खरंच यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सर्व संवर्गातील उमेदवार यामध्ये सामील झालेले आहेत आणि सर्वसामान्य एकदम ग्राउंड लेवलला काम करणारे उमेदवार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला मतदान करायचं आहे. कुणाला काही शंका असेल तर मी मतपत्रिका तुम्हाला PDF मध्ये उपलब्ध करून देणार आहे. कुणाला काही शंका असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. आणि महत्त्वाची एक बाब, शेवटची टीप आहे, मतदान करताना सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी यांनी सोबत I card घेऊन येणं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ऑफिसचा I card घेऊ शकता, पॅन कार्ड घेऊ शकता, मतदान कार्ड, आधार कार्ड, कोणताही एक ID card तुम्ही सोबत घेऊन या. तर अशा पद्धतीने तुम्ही मतदान करणार आहे. तर सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी यांना मतदान करण्यासाठी शुभेच्छा आणि धन्यवाद.